नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटे, आडस कोकणकर या यूट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आत्ता फायनली आलो आहे मी इथे कातलावर. आमच्या इथून जवळजवळ दहा किलो आपला दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आपल्याबरोबर आपला मित्र आला आहे. तो पाच वर्ष माझ्या सासरवाडीत आत्ता येतो आत्ता येतो करून फायनली आलेला आहे. तर व्हिडिओ हा लेट झाला आहे मित्रांनो, क्षमा असावी. येऊन त्याला दोन दिवस झालेत. तर आज आम्हाला वेळ भेटला, थोडी जरा त्याला दापोली फिरवली. आणि आता आपण असंच कंटिन्यू आमच्या व्हिडिओला आता तुम्हाला आपण तुमच्या भेटू लवकरात लवकर चांगले चांगले व्हिडिओ. तुम्ही बघता इकडे खूप मस्त सिनेरी आहे. आता आम्ही वरती डोंगरावर आलो आहे, इकडे प्लॉटिंगचं काम चालू आहे. पाठीच बघताय. हां, इकडे काय आहे ते बघूया. इकडे काय आहे, मला वाटतं चिऱ्याची खाण आहे. हा, चिऱ्याची खाण आहे ना, असंच आहे ना का चिरे वाढलेले मग पायटीने बघ कशा केले. आणि बऱ्याच <laughs> प्राचीन काळातली चिऱ्याची खाण. <laughs> मी पहिल्यांदा बघितली बा, मी वर आलेलो नाही कधी इकडे.
दिसत ना तिकडून अजून.
नाही दिसत ना, मग आला कोणता खाली गेला. हा, तुम्ही बघताय पाठी चिऱ्याची खाण आहे.
हो.
जर कोणाला समजलं नाही तर खरंच खाली जाईल. इकडे तुम्ही बघताय रो बंगले वगैरे झाले तिकडे मस्तपैकी. इथे वृंदावन म्हणून इथे प्लॉटिंगचा विषय चालतो. इथे या दोन दोन गुंठाच्या मध्ये जागा लोक घेतात आणि इथे बंगले बांधतात त्या साईडला. हा अनिल, काय तुला दापोली आवडली की नाही?
हो तर आवडली.
हा आवडली ना?
आवडली.
हा, दापोली आवडली आहे. दापोलीतली पोरगी बघूया तुला. <laughs> इथंच लावून टाकूया लग्न. आता आम्ही पुन्हा घरी चाललोय. आणि हा वृंदावनचा मागचा गेट, पुढचा गेट त्या साईडला आहे आणि हा मागचा गेट आहे. इकडून इथे इथे कॅबिन आहे. बघा असे रस्ते तुम्हाला बघायला भेटतात, कमी भेटत असतील असे. मस्त रस्ता आहे. आपल्या डांबरीकरणपेक्षा भारी नाही? खड्डे आहेत काय कुठं? <laughs> आम्हाला आम्हाला घरून जाताना आम्हाला नर्सरी सुद्धा लागते. इकडे काजूची आहे झाडं, ती इकडे आंब्याची झाडं आहे लावलेली. मी फायनली नाचणी लावलेली आहे. तेव्हा कुठं जागा सोडलेली नाही, फक्त ही जाण्यासाठी जागा सोडलेली आहे एवढी. बाकी इकडे सगळीकडे नाचणी लावली.
पोपली वगैरे मस्त. आणि बायको चालली आहे मार बारक्याला आणायला. ती बघ तिथे दुकानाच्या याच्यात आहे बा आतमध्ये. ठीक आहे, इकडं आहे. बघितली काय? बारक्याला आणायला चालली आहे दुटी चालू. ही काय बारक्याची
किती हलवी आमचे.
अलबी भेटली भरपूर. ही अलबी भेटली. अलबी आमच्या नशिबात नाही. चला आता घरात आलेलो आहे. फुल आहे काल. आणि दुपारचं जेवण सुकटाचं बटाट्याचं मस्त आहे की इकडे काय, इकडे आमटी आहे, कोकमाची कढी, कोकमाची कढी, कोकमाची कढी बनवली आहे. हा हा कमी पड काय पडणार आहे कमी? काय करायचं? अंड्याचं करू काय? अगं अंड्याचं करू का? अंड्याचं हे अंड्याचं बनव. अंड्याचं काय बनव? हा पोला बनव ना, बनवतो. हा टाटा कर, टाटा कर. गा हात सोड, हात सोड. तेच खेळायला माणूस चांगला भेटलाय ना तुला. अन्वी नाच, ए अन्वी नाच. फ्रंटची करतो तुझी. आता व्हिडिओचा शेवट आपण इथंच करूया. असंच आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.